नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि रविवारचा दिवस एवढा बिझी असतो, एवढे एक्स्ट्राचे कामं असतात जे आठ दिवसामध्ये नाही होणार ते पण आज करावं लागतात आणि जे गेल्या आठ दिवसात नाही झाले ते पण आजच करावे लागतात. आणि ती कामे कोणती ती तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज सकाळी मी लवकर उठून सगळे बाकीचे कामं तर आवरून घेतले होते आणि आता वाजले होते दहा. तर मी अगोदर माझ्यासाठी चहा वगैरे करून घेतला आणि आहो आले होते त्यांच्यासाठी नाश्त्याला बनवून दिलं. इथे मी नाश्त्यामध्ये पोहेच बनवले होते. आज आहोंना जायचं होतं भाजीपाला आणायला, त्यामुळे म्हणलं चला अगोदर त्यांना नाश्त्याला करून देऊयात आणि मग बाकीचे आपले कामं आवरून घेऊयात. तर इथं पोहे तयार झाले होते, मी आहोंना दिले आणि आपल्या बाकीच्या कामाला लागले. तर मला आज गहू निसायचे होते. गहू निसून ठेवलेले असले की पटकन म्हणलं तेव्हा दळण आणता येतं, त्यामुळे मी रविवारी हे कामं करून घेत असते. आणि गहू काय हे विकतचे नाही आहेत, घरचेच आहेत, त्यामुळे त्यांना साफ वगैरे करावं लागतं. वर्षभराचा माल आम्हाला हे गावाकडूनच येत असतो, आम्ही विकत काही वर्षभर गहू घेत नाहीत. गहूच काय ज्वारी, परत आपली डाळी दुळी हे सगळं आम्हाला गावाकडूनच येत असतं. गहू साफ करण्या अगोदर म्हणलं अगोदर बेडरूम वगैरे सगळं घर साफ हे करून घ्यावं म्हणून बेडरूममध्ये आले तर बघते किती सारा पसारा पडलेला होता. आणि आज मला बेडशीट हे वगैरे सगळं धुवायला टाकायचं होतं, सगळं चेंज करायचं होतं. घड्याळामध्ये बघितलं तर बारा वाजत होते. रविवारचा दिवस कधी जातो ना कळतच नाही, कधी बघता बघता बारा वाजून गेले. हे जर कामं आत्ता केले तर आठव आठवडाभर जी आपली धावपळ व्हायची असती ती जरा कमी होऊन जाते. आता हे मी साफ करत आहे, पण इथं थोड्याच वेळामध्ये परत पसारा होणार आहे, कारण घरामध्ये लहान लेकरं असले की कोणतीच वस्तू ही जाग्यावर राहत नाही. पिल्लूला मी नाश्त्याला वगैरे दिलं होतं आणि याच्या अगोदर नेमकीच मी त्याला खेळायला बाहेर पाठवलं होतं आणि मग हे व्हिडिओला सुरुवात केली. कारण पिल्लू घरात असले की त्याला माझ्या प्रत्येक कामामध्ये मदत करायची असते. मदत तर नाही पण माझं काम नक्की वाढवून ठेवतो, त्यामुळे मी त्याला बाहेर खेळायला पाठवलं आणि मग कामाला माझ्या सुरुवात केली. घर हे सगळं साफ असेल आणि जाग्यावरच्या जाग्या वस्तू ठेवलेल्या असतील, जाळे वगैरे काढलेले असेल तर आठवडाभर मला कामाचा अजिबात कंटाळा येत नाही, मन अगदी प्रसन्न राहतं. मी जास्त करून घरातच राहते, बाहेर वगैरे काही जात नाही. मी एक हाऊस वाईफ असल्यामुळे मला काय जास्त बाहेर काही काम नसतं. घरातच हे घरच माझं सगळं जग आहे, म्हणून मला घर जर साफ असेल तर मन प्रसन्न राहते आणि आपल्यामुळं आपण प्रसन्न असल्यामुळं घरात येणारं प्रत्येकजण हे खुशच राहतं. तर इथे बघू शकता बेडरूम आवरल्याच्या नंतर किती छान दिसत आहे. बेडरूम तर आवरून झाली होती, पण म्हणलं आता बाकीचे कामं करण्या अगोदर चला एक कप चहा झाला पाहिजे म्हणून इकडे मी चहा बनवायला घेतला. चहा घेतल्यावर म्हटलं कंटाळा येणार नाही कामाचा, म्हणून अगोदर मी चहा घेतला आणि बाबांना पण दिला आणि मग लागले गहू निसायला. ह्या वर्षी काय गव्हामध्ये जास्त काय खडे नव्हते म्हणून माझे गहू यावेळेस पटकन निसणं झाले. पिल्लू बाहेरून आलं होतं आणि त्यांनी मदत करण्याच्या ह्याच्यात परत मला पसारा पाडून ठेवला, गहू हे सांडवून ठेवले. तसं तर रविवारचा दिवस कितीही मोठा असला तरी आपल्या बायकांसाठी हा कधी निघून जातो कळतच नाही. तसं आमच्या इकडे लाईटचा खूप प्रॉब्लेम होत आहे, कधी पण लाईट जात आहे, सारखं दिवसभर लाईट नाही आहे, संध्याकाळी लाईट नाही आहे. त्यामुळे म्हणलं दळण हे करून ठेवा, म्हणजे पीठ संपलं की लगेच आपल्याला दळण आणता येतं. नेमकीच दळण झालं होतं की आहो येताना बाजारातून नॉनव्हेजची भाजी घेऊन आले होते, तर ती बनवायची होती मला. तर लगेच त्या तयारीला लागले आणि नॉनव्हेजची भाजी मी टाकून घेतली.
अगोदर मी मिठामध्ये हळदी आणि मिठामध्येच टाकून घेतली होती. अगोदर पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं, त्यात लसूण, दोन चिरलेले कांदे हे बा छान असे तळून घेतले आणि त्यामध्ये हळद मीठ टाकून भाजी शिजायला टाकली आणि त्यावर एक परात ठेवून त्यात पाणी गरम करायला ठेवलं, कारण ते पाणी गरम झाल्याच्या नंतर भाजीमध्ये टाकून देत आहे. तोपर्यंत मी इकडं किचनची साफसफाई करून घेतली, कारण ते दळण निसताना त्यावरची जी धूळ आहे ती सगळ्या भांड्यावर जाऊन बसली होती, त्यामुळे डबे वगैरे साफ करून घेतले, रॅक वगैरे सगळं पुसून घेतला. आणि ज्या गव्हाच्या थैल्या होत्या मी त्या ठेवायला घेतल्या तेव्हा पाहिलं मी खाली उंदरांनी खूप घाण केली होती. जी तांदळाची थैली होती ती सगळी तोडली होती आणि ग तांदूळ तर सगळीकडे पसरवले होते. खूप जास्त तांदळाचा खराबा केला होता उंदरांनी. ते तर मला एवढंच अगोदर आजचं एवढं मोठं काम होतं आणि त्यामध्ये हे एक जास्त वाढवून ठेवलेलं. तर सर्वात अगोदर इकडे मी तांदूळ हे भरून घेतले आणि ती खालची जेवढी जागा आहे ती सगळी साफ वगैरे करून घेतली आणि तिथे जागच्या जागी सगळ्या थैल्या लावून घेतल्या. दोन तीन दिवसच मी घरी नव्हते ते एवढा जास्त उंदरांनी खराबा केला आहे. बरं झालं मी पटकन बघितलं, नाही तर कितीच खराबा आणखीन तांदळाचा करत होते काय माहीत. तुम्ही म्हणत असताना एवढ्या चांगल्या घरामध्ये उंदरं कुठून आले, तर आम्ही जिथे राहतो तिथं आजूबाजूला जास्त घरं नाही आहेत, शेतात असल्यासारखंच आहे, तर त्याच्यामुळे उंदराचा थोडा जास्त त्रास होतो आम्हाला. हे साफ करेपर्यंत इकडे आपली नॉनव्हेजची भाजी पण शिजली होती. तर मी इकडं मसाला काढण्यासाठी घेतला, काळा मसाला. तो मी घरचाच टाकते, बाहेरचा आणलेला मसाला वगैरे टाकत नाही, कारण आमच्या इथं बाहेरून आणलेल्या मसाल्याची भाजी अजिबात कोणाला आवडत नाही. तसं बाहेरचा मसाला मी वापरते, पण भा बाकीच्या भाज्यांसाठी, नॉनव्हेजच्या भाजीसाठी मी हे घरचाच मसाला वापरते. काळ्या मसाल्यात इथे मी कांदा, खोबरं, आपले हे काय म्हणतात डाळवं, धने, लवंग, मिरे आणि दालचिनी आणि दगडी फूल आपलं एवढं सगळं टाकून चांगलं भाजून वगैरे घेतलं आणि ती पेस्ट वगैरे बनवून घेतली मिक्सर वाटे आणि लगेच इकडे मी भाजीला फोडणी देऊन घेतली. इथे मी मसाल्यामध्ये मिरच्या वगैरे वापरल्या नव्हत्या, त्यामुळे दोन चमचे मी इथं मिरची पावडर टाकला आणि डायरेक्ट मसाला टाकून भाजीला फोडणी देऊन घेतली. इथं आहोंना जाण्याची खूप घाई होती, त्यामुळे मी भाजीला पटकन फोडणी देऊन घेतली आणि त्यांना जेवायला वाढायचं होतं, त्यासाठी मला भाकरी पण टाकायच्या होत्या आणि एक डब्बा आहे माझ्याकडे मेसचा, ते पण करायचा असतो मला, तर त्याच्यामुळे मी इथे जास्तीची भाजी बनवली. इथे भाजीमध्ये नेहमी गरम पाणी करून टाकायचं, कारण गरम पाणी करून टाकल्यामुळं भाजीची चव छान लागते. भाजी करून झाल्याच्या नंतर भाजीला छान असा उकळा फुटला की मी भाज भाजीचं पातेलं एका साईडला करून घेतलं आणि लगेच तवा ठेवून घेतला भाकरी करण्यासाठी. या भाजीसोबत भाकरी छान लागतात, कारण आमच्या इथं पोळ्या कोणाला आवडत नाही आहेत या भाजीसोबत, फक्त या भाजीसोबतच भाकरी खातात, बाकी दररोज कोणत्याच भाजीसोबत भाकरी यांना जमत नाही आहेत. आज थोडी एक्स्ट्राची कामं म्हणता म्हणता एवढे एकात एक एकात एक कामं निघत गेले ना, विचारूच नका. कारण आज माझ्यासोबत ते असं झालं की काम दिसेना आणि हात बसेना, असंच काहीतरी झालं माझ्यासोबत आज. आज हे सगळं काम आवरून झालं, म्हणलं होतं थोडंसं पार्कमध्ये जाऊन यावं, त्यासाठी मी अगोदर इथं आहोंना जाण्याची घाई होती म्हणून पटकन भाकरी अशा आपल्या टाकून घेतल्या आणि रात्रीचा पण लगेच मी स्वयंपाक इथे करून घेतला होता. पिल्लूने पण खूप नाद लावला होता आज, चल म्हणून गार्डनमध्ये घेऊन चला, आज संडे आहे, तर म्हणलं चला जाऊनच यावं म्हणून इथं माझे जेवढे पण कामं राहिले होते मी ते पटपट अशा आवरून घेतले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप मला गरज आहे. तुमच्या सपोर्टमुळे मी खूप मोटिवेट होते.
त्यामुळे मला आणखीन एक नवीन व्हिडिओ बनवण्याची हिंमत भेटते. तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्या आणि मला प्लीज सपोर्ट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथं मी आभवला जेवायला वाढला आणि लगेच पिल्लूला गार्डनमध्ये घेऊन गेले. तर असाच गेला माझा आजचा दिवस. भेटूयात नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.